I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह.
सिद्धी वृद्धाश्रम येथे धान्य व फळ वाटपाचा कार्यक्रम संपन्न. नमस्कार, मी राम बिडकर, Maharashtra Police News चोवीसमध्ये आपलं स्वागत आहे. आता जाणून घेऊया ताज्या घडामोडी. पुणे वंचित बहुजन आघाडी पुणे शहर व हडपसर शहर हडपसर विधानसभा मतदारसंघ यांच्या संयुक्त विद्यमाने पंधरा जानेवारी रोजी महाराष्ट्र नव्हे तर देशातील आयकॉन युवा नेता सुजात आंबेडकर यांच्या वाढदिवस निमित्ताने सिद्धी वृद्धाश्रम येथे धान्य व फळ वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमाला वंचित बहुजन आघाडीचे पुणे शहर अध्यक्ष अरविंद तायडे, उपाध्यक्ष जॉर्ज मदनकर, राजा ढालेसाहेब, संघटक सतीश साबळे, सचिव प्राध्यापक सावळे सर, सहसचिव पितांबर धिवार वाघमारे साहेब, विधानसभा अध्यक्ष दिलीप क्षेत्रे कोरबू साहेब, उपाध्यक्ष अमित कांबळे, दीपक गायकवाड आणि मिलिंद सरोडे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पितांबर धिवार यांनी केले, तर यावेळी सावळे सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच सतीश साबळे यांनीही आपले विचार मांडले. आभार प्रदर्शन मिलिंद सरोडे यांनी मांडले. अध्यक्षीय शुभेच्छा अरविंद तायडे यांनी दिल्या. सदर कार्यक्रमाला सिद्धार्थ मामा झेंडे, सचिन जगताप, भीमराव गोरे, सचिन कुचेकर, किरण अल्हाट, मेजर समता सैनिक दलाचे आशिष अल्हाटसह आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी सुजात आंबेडकर यांच्या सामाजिक योगदानाचे कौतुक करत वृद्ध आश्रमातील ज्येष्ठ नागरिकांसाठी केलेल्या या उपक्रमाचे महत्त्व अधोरेखित केले. वृद्ध आश्रमातील नागरिकांनी हा कार्यक्रम अत्यंत समाधानाने अनुभवला. समाज बांधिलकी जपत अशा प्रकारचे हे वंचित बहुजन आघाडीची कटिबद्धता आणि समाजाप्रती असलेली जबाबदारी अधोरेखित करतात, असे मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. सुजातदादा आंबेडकर यांच्या वाढदिवस निमित्ताने सदर कार्यक्रम सिद्धी अनाथ आश्रम हडपसर येथे केक कापून मिठाई वाटून अन्नधान्यासह फळं वाटप पुणे शहर हडपसर विधानसभा मतदारसंघ व संघातील पदाधिकाऱ्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला होता.
तात्यासाहेब गायकवाड, हडपसर विधानसभेचे उपाध्यक्ष, आणि कोण राहिले का भाऊ, आमचे प्रसिद्धी प्रमुख सचिन कुचेकर, तसेच आमच्या कोण हडपसरचे युवा नेतृत्व मिलिंदजी का सरोदे
मेजर साहेब आंबेड साहेब मेजर
आणि आमच्या समता सैनिक दलाचे जे धडाडीचे मेजर किरणजी अल्हाट साहेब इथे उपस्थित आहेत.
किरण आंबेड.
सर्वांना जय भीम.
आणि सुजात दादांचा वाढदिवस या अतिशय वृद्ध महिलांमध्ये साजरा होत आहे. फुले शाहू आंबेडकर विचारधारेचे आश्रम आहे. या आश्रममध्ये आम्ही गेल्या तीन चार वर्षापासून वाढदिवसाचा कार्यक्रम करत आहे. मदत म्हणजे आम्हाला मॅडमचं खूप सहकार्य, म्हणजे सांगतात की वाढदिवस कसा करायचा काय, या मॅडम इथं सांगतात. आणि आज पुणे शहर अध्यक्षांना काल आम्ही एक सुचवलं की सर आम्ही हडपसरमध्ये एक छोटं आश्रम आहे, तिथं वाढदिवस साजरा. लगेच आमचे शहराध्यक्ष लगेचच म्हणले तिथं घ्या. म्हणजे एक पॉझिटिव्ह गोष्ट, पॉझिटिव्ह थिंकिंग असती त्या सर्वांच्या हृदयातून मनातून येते. आणि सुजात दादा आंबेडकर यांचा तिसावा वाढदिवस तो पॉझिटिव्ह थिंकिंगमधून येणाऱ्या काळामध्ये अतिशय उत्साहाने वंचित बहुजन आघाडी या महाराष्ट्रात या देशामध्ये वाढणार आहे. आणि हडपसर विधानसभा.
Maharashtra Police News चोवीससाठी मुख्य संपादिका स्मिता बाबरेसह मी पुण्याहून राम बिडकर.